नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. Malegaon शहरात सध्या अनेक वर्षापासून गिरणा नदी व मोसम नदी पात्रात राजरोसपणे वाळू उपसा सुरू असून काही संबंधित अधिकाऱ्यांना अनेक वेळा कळविल्यानंतर थातुरमातुर कारवाई करण्याचा देखावा अधिकाऱ्यांकडून करण्यात येतो. त्यावर जनतेत व सामाजिक कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
मालेगाव तालुक्यातील गिरणा नदीच्या पात्रामध्ये, मोसम नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर वाळूचा अवैध उपसा चालू आहे. वस्तुस्थिती अशी आहे की दोन अडीचशे बैलगाड्यांच्या माध्यमातून नदी पात्रातली वाळू काढली जाते आणि ही वाळू नदीपात्राबाहेर जिथे काटेरी झुडपं आहेत त्या ठिकाणी स्टोअर केली जाते आणि त्या ठिकाणून ती डंपरने आणि ट्रॅक्टरने वेगवेगळ्या ठिकाणी पाठवली जात आहे. तसेच दरेगाव, माळदे, सवनगाव, सायने, लोणवडे, दसाने या भागातून त्याचबरोबर वनपरिक्षेत्रातील विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध मुरुम उत्खनन चालू आहे. याकडे महसूल प्रशासनाचं आणि वन विभागाचं पूर्णतः दुर्लक्ष आहे असं म्हणता येणार नाही, तर ते आर्थिक हितापोटी आणि हितसंबंध जपण्यासाठी हे दुर्लक्ष केलं जात आहे. या संदर्भात आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीने आणि तालुक्यातल्या विविध सामाजिक संघटनांनी, विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी यावर महाराष्ट्र शासनाकडे, महसूल विभागाकडे, वन विभागाकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे, परंतु सरकार यावर कारवाई करायला तयार नाही. मालेगावचे तहसीलदार महोदय असतील, प्रांत साहेब असतील, अप्पर जिल्हाधिकारी महोदय असतील आणि वन परिक्षेत्र अधिकारी महोदय असतील, हे वाळू माफियांना, मुरुम माफियांना राजकीय दबावातून पाठीशी घालत आहेत. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना जर सरकार शांत बसत असेल तर यावर येणाऱ्या काळात आम्हाला आंदोलन करावं लागेल.
अशी माहिती मिळाली की चंदनपुरी शिवार, त्यावेळेला तुमची भूमिका काय असणार आहे?
मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. मालेगाव शहरातील आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती सहित सर्व सामाजिक संघटना, मालेगाव तालुका असेल किंवा इतर भागातल्याही सर्व सामाजिक संघटना, पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना या माफियांच्या विरोधात जो जो कोणी आवाज उचलेल त्याच्यासोबत सर्व सामाजिक संघटना एक दिलाने एक मताने पाठीमागे राहतील. वाळू उपसणारा हा देशाचा दुश्मन आहे, पर्यावरणाचा दुश्मन आहे, हा मानवतेचा दुश्मन आहे. कारण वाळूमुळे जमिनीत पाणी मुरतं आणि त्या पाण्याची भूजल पातळी वाढल्याशिवाय शेती सिंचनाला, पिण्याला पाणी उपलब्ध होऊ शकत नाही. वाळू हा पर्यावरणाचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे, मुरुम हा पर्यावरणाचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे आणि त्याचं रक्षण करणं ही सरकारबरोबर भारताच्या सार्वभौम नागरिकांची देखील जबाबदारी आहे. आणि हे संरक्षण करण्यासाठी आम्ही सर्वजण, मी या ठिकाणी आश्वासन देऊ इच्छितो, जे जे लोक या मुरुम माफियांच्या विरोधात, वाळू माफियांच्या विरोधात आवाज उठवतील त्यांच्या पाठीशी आम्ही एक मताने एक दिलाने खांद्याला खांदा लावून साथ देऊ.
निखिल भाऊ,
पोलिसांची ही जबाबदारी आहे.
ही त्यांना दिसत आहे राजकीय दबाव आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आर्थिक हितसंबंधांची पट्टी त्यांच्या डोळ्यावर बांधलेली आहे आणि हा त्याचा परिणाम आहे.
प्रांत आणि तहसीलदार हप्ते घेऊन मतलब काम शांत बसलेले आहे का?
अशी चर्चा जनतेत आहे. व्यक्तिगत आरोप करणं योग्य नाही, पण जनता जनार्दन याबाबत ज्या काही चर्चा करते हे त्यांच्यापर्यंतही पोचत असेल आणि ते कारवाई करत नसतील, लोकांच्या तक्रारी येऊन जर कारवाई होत नसेल तर यामागे काय काळबेरं आहे हे त्यांनी आणि जनतेने हे उघड उघड सत्य तपासून पाहिलं पाहिजे.
प्रत्यक्ष पाच बैलगाड्या आम्ही पकडून दिल्या, तहसीलदारांनी कुठलीही कारवाई केली नाही.
मागील काळामध्ये बैलगाड्या पकडून आणून तहसीलदाराच्या कार्यालयामध्ये ठेवल्या गेल्या होत्या पंधरा दिवस. आताचे तहसीलदार जर तशी कारवाई करत नसतील तर त्यामागे नेमकं कोणता शक्ती आहे हे बघायला बघितलं पाहिजे. वाळूचं, मुरमाचं अवैध उत्खनन करणारं कोणतंही वाहन पकडल्यावर त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणं बंधनकारक आहे. हे गुन्हे का दाखल होत नाही याची चौकशी सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहिजे. मला वाटतं पालकमंत्र्यांच्या दबावात काम करणारा हा जिल्हाधिकारी अवैध उत्खननाविरुद्ध कारवाई करताना नाशिक मालेगावाच नाही, पुऱ्या नाशिक जिल्ह्यात दिसत नाही. तर अशा निष्क्रिय जिल्हाधिकाऱ्याला, फक्त पालकमंत्री महोदयांना खुश ठेवण्यासाठी काम करणाऱ्या जिल्हाधिकाऱ्याला महाराष्ट्र सरकारने तात्काळ बदललं पाहिजे. इथे क्रियाशील सक्षम अशा जिल्हाधिकाऱ्याची गरज आहे.